राज्यातील क्रीडा विभागात मोठ्या प्रमाणात बदल केले जात आहेत. खेळाडूंनी जागतिक पातळीवर यश मिळावं यासाठी जिल्हा केंद्र मानून निवडक खेळाडूंना प्रशिक्षण दिलं जाणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील कुपवाड येथे स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमला लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी अजितदादा पवार हे बोलत होते. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेने 1 कोटी 75 लाख रुपये खर्च करून हे स्टेडियम बांधलं. जागतिक आणि राष्ट्रीय स्तरावर पदक मिळवणाऱ्या खेळाडूंच्या बक्षिसांच्या रकमेत वाढ केली आहे, असं सांगून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुढे म्हणाले, प्रत्येक जिल्हा स्तरावर खेळाडूंना प्रशिक्षण दिलं जाणार असून क्रीडा विभागातील भरतीमध्ये पारदर्शकता आणली जाते. या कार्यक्रमात सांगलीचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, क्रीडामंत्री संजय बनसोडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, माजी नगरसेवक गजानन मगदूम, समित कदम, मकरंद देशपांडे, मोहन वनखंडे यांच्यासहित लोकप्रतिनिधी, खेळाडू आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.